नमस्कार. आज गणपती उत्सवाचा शेवटचं गणपती विसर्जन चालू आहे आणि आज आपल्यासोबत वसई विरार शहर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री संजय हेरवडे साहेब देखील आहेत. ते आतापर्यंत वसई विरार शहर महानगरपालिकेच्या आपल्या दिवाणमान नवघर माणिकपूर परिसरामध्ये गणपती उत्सव कशा पद्धतीने झाला त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतील. साहेब नमस्कार. साहेब, तुम्ही आतापर्यंत जे विसर्जन झाले त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
नवघर माणिकपूर परिसरामध्ये हा जो दिवाणमान तलाव आहे, या ठिकाणी या वर्षीच्या गणेशोत्सवासाठी महानगरपालिकेनं जय्यत तयारी केलेली होती. त्या अनुषंगानं कुठलीही कमतरता पालिकेनं पडू दिलेली नाही आहे. त्याच्यामुळं 7 तारखेपासून आज 17 तारीख म्हणजे आज शेवटचा दिवस आहे गणेशोत्सवाचा. या दरम्यानच्या कालावधीमध्ये विसर्जनामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण महानगरपालिकेकडून आलेली येऊ दिलेली नाही आणि नागरिकांच्याकडनं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या बाबतीमध्ये सहकार्य झालेलं आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी बघत असाल, पाहत असाल की महापालिकेचे कर्मचारी पूर्ण क्षमतेनं आणि पूर्ण वेळ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर गणेश उत्सव साजरा करताना धार्मिकता, आध्यात्मिकता सांभाळून एक पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा याच्याकरिता सुद्धा महानगरपालिकेनं गेल्या काही वर्षापासून जोर दिलेला आहे. तो अधिक आपण गडद करण्याचा यावर्षी प्रयत्न केलेला आहे. म्हणजे या ठिकाणी मूर्ती दान करा किंवा मूर्तीचं म्हणजे श्रींच्या मूर्तीचं कृत्रिम पद्धतीनं विसर्जन करा कृत्रिम तलावामध्ये, अशा पद्धतीचं आवाहन आम्ही नागरिकांना केलेलं होतं आणि नागरिकांनी सुद्धा महानगरपालिकेच्या आवाहनाला, आमच्या आयुक्त महोदयांच्या आवाहनाला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे संपूर्ण शहरामध्ये. तसाच प्रतिसाद या ठिकाणी आमच्या या दिवाणमान परिसरामध्ये सुद्धा नागरिकांनी या दिवाणमान तलावाच्या ठिकाणी प्रतिसाद दिलेला दिसून येतो.
ह्या कृत्रिम तलावामध्ये सर्व लोक आता ह्या वर्षी फिरावेत आणि मुख्य तलावात न विसर्जन करता कृत्रिम तलावात येण्यासाठी तुम्ही कसं काय उपाययोजना राबवली?
एक बघा, अशा पद्धतीचं आवाहन करत असताना लोकांना पर्याय द्यावा लागतो. तो पर्याय महानगरपालिकेनं अतिशय समर्थपणे चांगल्या पद्धतीनं देण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. या ठिकाणी कृत्रिम कुंड उभा केलेले आहेत. महानगरपालिकेचे कर्मचारी त्या ठिकाणी पूर्णवेळ उपस्थित असतात. त्याला एक सुशोभीकरण केलेलं आहे.
आणि लोकांना आवाहन केलं जातं, लोकांना महत्त्व पटवून दिलं जातं की नैसर्गिक तलावामध्ये प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती विसर्जित करण्यामध्ये किती घातकपणा आहे, किती प्रदूषित होऊ शकतं, प्रदूषण होऊ शकतं पाण्याचं, याच्याही कल्पना लोकांना दिलेल्या आहेत. त्याच्याकरता प्रचार प्रसार प्रबोधन महानगरपालिकेच्या वतीनं यापूर्वीसुद्धा आणि प्रत्यक्ष विसर्जनाच्या स्थळीसुद्धा केलं जातं. आणि त्याचा परिणाम असा की बऱ्यापैकी नागरिकांची पावलं आज आमच्या कृत्रिम कुंडांच्यामध्ये श्रींचं विसर्जन करण्याकरता वळत आहे. हा एक महानगरपालिकेच्या दृष्टीनं एक अतिशय चांगली बाब असं म्हणायला हरकत नाही. अर्थात हे सगळं श्रेय हे ना ना नागरिकांचं आहे.
तर आता आपण ऐकलं, संजय साहेबांनी सांगितलं की वसई विरार शहर महानगरपालिकेने ह्या वर्षी गेल्या वर्षापेक्षा जास्त कृत्रिम तलावामध्ये लोकांनी गणपती मूर्तीचं विसर्जन करावं आणि निसर्गाचा समतोल कसा राखता येईल यासाठी जास्त लक्ष द्यावं म्हणून आम्ही महानगरपालिकेने जास्त भर दिलेला आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह छोटू आनंद, धनंजय ठाकूर, नमस्कार.